बाळासाहेब ठाकरेंनी एकोणीसशे सहासष्ट रोजी पक्षाची स्थापना केली. शिवसेना पक्षाने धनुष्यबाण निवडणूक चिन्ह मिळवून भारतीय जनता पक्षासोबत मैत्री केली आणि याच भारतीय जनता पक्षाला आपल्यासोबत घेऊन महाराष्ट्रात देशात पुढे नेण्याचं काम बाळासाहेब ठाकरे यांनी केलं. बाळासाहेब ठाकरे यांचे विचार उद्धव ठाकरे यांनी काँग्रेससोबत जाऊन मोडले, म्हणून आम्ही भारतीय जनता पक्षासोबत जाऊन बाळासाहेबांचे विचार पुढे जाऊन पुढे घेऊन जात असल्याचं वेळोवेळी स्पष्ट करण्याची वेळ शिंदे गटावरती आलेली आहे. मात्र ज्या बाळासाहेब ठाकरे यांचा कडवट शिवसैनिक हा शिवसैनिक असतो, मात्र आता भारतीय जनता पक्षाचा डाव हा उघड आलेला आहे आणि शिंदे गटालाही पुढचं भविष्य कळू लागलं की काय असं आता दिसून येत आहे. म्हणूनच आता मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यात आणि त्यांच्या अतिशय जवळचे विश्वासू माजी महापौर ठाण्याचे नरेश म्हस्के यांनी एक मोठं वक्तव्य केलं आहे आणि याच वक्तव्यावरून असं दिसून येत आहे की आता बाळासाहेब ठाकरे यांचे विचार याच्याशी देणं घेणं नाही, तर नरेंद्र मोदी जे सांगतील तेच यांच्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणूनच नरेश म्हस्के यांनी बोलताना स्पष्ट केलंय की यापुढे आम्ही शिवसैनिक नाही तर नमो सैनिक म्हणून पुढे जाणार आहोत, म्हणजेच नरेंद्र मोदी यांचे सैनिक म्हणून काम करणार आहोत. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक हा आता भाजपमध्ये विलीन होऊन नमो शिवसैनिक होणार का, हा प्रश्न आहे.